नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजार भाव शेतकरी मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण दोनशे प्लस कांदा गाड्यांची अवखी दाखल झाली होती त्यामध्ये गोळा साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत तर गोल्टा कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तसेच गोल्टी कांदा सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला चारशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान